#boycott Maldives का होतंय ट्रेंड? हे आहेत भारतातले मालदीवपेक्षा भारी समुद्रकिनारे. मालदीवला भारतीयांचा झटका, इतके बुकिंग झाले कॅन्सल. या आहेत सध्या चर्चेत असलेल्या मालदीव विषयीच्या बातम्या. लई नाही, एका आठवड्यापूर्वी अभिनेत्रीचा मालदीवमध्ये जलवा, फोटो बघून व्हाल घायाळ, अशा डझनभर बातम्या दिसत होत्या. मग अचानक विषय बॉयकॉट मालदीववर आलाय. पण फक्त 1000 नॉटिकल माइल्स दूर असलेल्या फेवरेट टुरिस्ट डेस्टिनेशनला बॉयकॉट करा का म्हणतायत? असं नेमकं घडलंय काय? संपूर्ण प्रकरण काय आहे आणि याचा मालदीववर काय परिणाम होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. या सगळ्याची सुरुवात झाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यापासून. 4 जानेवारीला पंतप्रधान मोदींनी आपल्या 2 दिवसीय लक्षद्वीप दौऱ्याचे फोटो एक्सवरून पोस्ट केले. बीचवर निवांत बसलेले, स्नॉर्कलिंग करतानाचे त्यांचे फोटो चांगलेच व्हायरल झाले, ज्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. मोदी लक्षद्वीपला का गेले याबद्दल बोलभिडूनही व्हिडिओ केला. पण मोदींनी टाकलेल्या फोटोनंतर अनेक जणांनी लक्षद्वीपच्या सौंदर्याचं कौतुक करत मालदीवपेक्षा लक्षद्वीपला जायला हवं अशा पोस्ट टाकल्या. मालदीव आणि लक्षद्वीपची तुलना होऊ लागली आणि इथंच पडली ठिणगी. नोव्हेंबर 2023 मध्ये मालदीवचे राष्ट्राध्यक्ष झालेल्या मोहम्मद मुइज्जू यांनी इंडिया आउट असा नारा देत भारतीय लष्करानं मालदीव बाहेर जावं अशी भूमिका घेतली होती. त्यामुळं सुप्त संघर्षाची चर्चा सुरू होतीच, पण तो संघर्ष प्रकर्षानं दिसून आला मालदीवच्या 3 नेत्यांनी लक्षद्वीपच्या मुद्द्यावरून दिलेल्या प्रतिक्रियांमुळे. मालदीवच्या मंत्री mariyam shiuna यांनी एका ट्विटमध्ये मोदींवर जोकर आणि इस्रायलचं बाहुलं अशा आक्षेपार्ह शब्दांमध्ये टीका केली. या ट्विटमुळे त्यांच्यावर टीका व्हायला लागली तेव्हा त्यांनी ट्विट डिलीट केलं. पण मालदीवला भारतीय लष्कराची गरज नाही असं एका ट्विटमध्ये म्हणत वाद वाढवला. शिवना यांच्यासोबतच अब्दुल्ला महजूम आणि मालशा शरीफ या मंत्र्यांनीही एक्सवर पंतप्रधान मोदी आणि भारतातल्या बीच ट्रॅव्हलिंगबद्दल ट्विट केले. यानंतर भारतातल्या एक्स युजर्सनं मालदीवच्या मंत्र्यांच्या ट्विटमधल्या भाषेचा, त्यांनी भारतावर केलेल्या टीकेचा निषेध करायला सुरुवात केली आणि यातूनच ट्रेंडमध्ये आला #boycott maldives. या बॉयकॉटला आणखी हवा मिळाली भारतातल्या सेलिब्रिटींकडून. भारतीय समुद्रकिनारे आणि भारतीय बेटांना भेट द्या असे ट्विट सचिन तेंडुलकर, अक्षय कुमारपासून सलमान खानपर्यंत अनेकांनी केले. भारत सरकारनंही मालदीवच्या अधिकाऱ्यांना आपल्या मंत्र्यांच्या ट्विटबद्दल विचारणा केल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. त्यानंतर 7 जानेवारीला मालदीव सरकारनं एक निवेदन प्रसिद्ध केलं, ज्यात लिहिलेलं, परदेशी नेते आणि उच्चपदस्थ व्यक्तींच्या विरोधात सोशल मीडियावर केलेल्या अपमानास्पद वक्तव्यांबद्दल मालदीव सरकारला माहिती आहे, पण ही मतं वैयक्तिक असून मालदीव सरकारच्या धोरणांचं प्रतिनिधित्व करत नाहीत.
पुढं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा दाखला देऊन मालदीवच्या आंतरराष्ट्रीय मित्रपक्षांवर परिणाम होणार नाही अशी अपेक्षाही व्यक्त केली होती. पण मालदीवच्या सरकारनं हे निवेदन प्रसिद्ध करेपर्यंत बेटावरून बरंच पाणी वाहून गेलं होतं. मालदीवच्या सध्याच्या सरकारच्या प्रतिक्रियेआधी मालदीवमधल्याच नेत्यांनी राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांना घरचा आहेर दिला होता. मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष मोहम्मद नशीद यांनी भारताचं मालदीवसाठीचं महत्त्व अधोरेखित करत मरियम या चुकीची भाषा वापरत आहेत, सरकारनं ही आपली भूमिका नाही हे स्पष्ट करायला हवं अशी प्रतिक्रिया दिली. मालदीवचे माजी अध्यक्ष इब्राहिम सोलिह, माजी परराष्ट्र मंत्री अब्दुल्ला शहीद यांनीही आपल्याच देशाच्या मंत्र्यांचा निषेध करत सरकारला कानपिचक्या दिल्या. तर मालदीवच्या विद्यमान खासदार इवा अब्दुल्ला यांनी सरकारनं भारताकडे अधिकृतपणे लेखी माफी मागावी अशी मागणी केली. पण विषय फक्त सोशल मीडियावरच्या प्रतिक्रियांमध्येच थांबला असंही नाही, तर हॅशटॅग बॉयकॉट मालदीवचा परिणाम प्रत्यक्षातही दिसायला लागला. भारतातल्या अनेक लोकांनी आपण मालदीवचं बुकिंग रद्द केलं असून यापुढे तिकडे जाणार नाही असं ट्विट केलं. या ट्विटसोबत बुकिंग रद्द केल्याचे स्क्रीनशॉट्सही टाकले. Is my trip या ट्रॅव्हल एजन्सीनं आपल्या मालदीवला जाणाऱ्या सगळ्या फ्लाईट्स कॅन्सल केल्या. सोबतच लक्षद्वीपसाठी स्पेशल पॅकेज सुरू करणार असल्याची माहिती दिली. काही हजार भारतीय लोकांनी आपली मालदीव ट्रिप कॅन्सल केल्याच्याही बातम्या आल्या आणि सगळीकडून होणाऱ्या टीकांच्या राड्यात मालदीव बॅकफुटवर गेलं. हे बॅकफुटवर जाणं फक्त पर्यटनाच्या बाबतीत नव्हतं, तर राजकीय आणि डिप्लोमॅटिक आघाडीवरही त्यांना पिछाडी सहन करावी लागली. भारतानं परराष्ट्र मंत्रालयात मालदीवचे भारतातले उच्चायुक्त इब्राहिम शाहिब यांना बोलवून घेतलं होतं. त्यांच्यासोबतच्या बैठकीचे तपशील सध्या पुढे आलेले नाहीत. पण त्याआधी मालदीव सरकारनं मरियम शिवना, मालशा शरीफ आणि अब्दुल्ला महजूम या तिन्ही मंत्र्यांना निलंबित केलं. मालदीवमधल्या भारतीय हाय कमिशननं तिथल्या परराष्ट्र कार्यालयाकडे हा मुद्दा उपस्थित केला. त्यानंतर भारतातून येणाऱ्या प्रतिक्रिया, कॅन्सल झालेलं बुकिंग, हॉटेल, विमान प्रवाशांचे झटक्यात उतरलेले रेट असा एकत्रित दणका बसलेल्या मालदीवनं मंत्र्यांचं निलंबन करत आपण त्यांच्या वक्तव्यावर कठोर भूमिका घेतली असल्याचं दाखवलं. पण तरीही सोशल मीडियावर मालदीव विरुद्ध लक्षद्वीप हा वाद सुरू राहिलाच. दुसऱ्या बाजूला इंडिया आउट या कॅम्पेनवर निवडणूक जिंकलेले भारत विरोधी आणि चीन धार्जिणे असा शिक्का असलेले राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू चीनच्या भेटीवर गेल्यानं वाद पूर्णपणे निवळला असंही म्हणता येत नाही. पण या सगळ्या वादाचा मालदीववर काय परिणाम होईल हे जरा डिटेलमध्ये सांगतो. 1965मध्ये मालदीव ब्रिटिशांपासून स्वतंत्र झालं तेव्हा मालदीव हे फक्त मच्छीमारांचं बेट होतं. तिथं ना परदेशी गुंतवणूक होती, ना विमानतळ होतं आणि ना दुनियेला मालदीवमध्ये नेमकं काय आहे हे माहीत होतं. बोटीतून समुद्र किनाऱ्यावर जायचं असलं तरी लोकांना समुद्रात उतरावं लागायचं. साहजिकच या बेटावर पर्यटन कधीच यशस्वी होणार नाही असा अनेकांचा अंदाज होता.
सुरुवातीला इकडे पर्यटक यायला लागले तेव्हा त्यांना साबण, टॉवेल, टूथपेस्ट या साध्या गोष्टी सोबत न्याव्या लागायच्या, कारण हे सगळं घ्यायला मालदीवमध्ये दुकान सुद्धा नव्हतं. पण सध्या मालदीवची अर्थव्यवस्था पर्यटनामुळेच टिकून आहे आणि त्यांच्या पर्यटनाच्या सिस्टीममध्ये सगळ्यात मोठा शेअर आहे तो भारताचा. मालदीवच्याच एका संस्थेच्या अहवालानुसार त्यांच्याकडे वर्षभरात सर्वाधिक 2,09,000 पर्यटक हे भारतातून आलेत. भारतानंतर रशिया आणि चीनचा नंबर लागतो. विशेष म्हणजे चीनमधून मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांपेक्षा भारतीय पर्यटकांची संख्या दुप्पट आहे. विषय फक्त पर्यटनाचाच आहे का? तर नाही. भारतानं मालदीवसोबत 8 इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी करार केला आहे. तिथल्या 34 बेटांवर पिण्याचं पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापनाचं काम, 2 विमानतळांचं रिडेव्हलपमेंट यासाठी ते करार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया 1974 पासून इथल्या व्यावसायिकांना रिसॉर्ट आणि इतर सुविधा उभारण्यासाठी कर्ज देते. त्यामुळं आता कितीही डॅमेज कंट्रोल केलं तरी भारतीय पर्यटकांच्या, सेलिब्रिटींच्या या बॉयकॉटचा थेट फटका मालदीवच्या अर्थव्यवस्थेला बसणार आहे. बाकी आता बॉयकॉट मालदीवमुळं आणि लक्षद्वीपला जा हे सांगण्याचा ट्रेंड वाढल्यामुळं समुद्र किनाऱ्यावर वाढली उष्णता, लक्षद्वीपमधले फोटो व्हायरल अशा बातम्या येतील. पण त्या पलीकडे भारतातलं समुद्री पर्यटन या विषयावर किती लक्ष दिलं जाणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.